कसं होईल लोकसभेचं? खासदार कोण द्यायचा निवडून आता?
आता ही जा माड्यावाला आपला हे काय नाही मला हा हा
बारसकर. बारसकर. मोहिते पाटील नाही का?
हे न
का का ना ग?
अहो नग का म्हणजे का
हम्म. गेल्या वर्षी निंबाळकर दिलता तुम्ही मग भाजपला.
कोणी भाजपला निंबाळकर
विकास केला आम्ही म्हणते ते माढ्याचा विकास झाला नाही माढ्यात?
हा काय म्हणता?
विकास झाला नाही माढ्यात?
काय गाजरातला झाला हो विकास?
बर.
काय नाही, कोण तिथं पोचायला बी तयार नाही.
तासाला एक करोड रुपयाचा केला, अकलूचा केला अशी म्हणते ते.
हं.
हा
कशाचा एक कसा गरिबाचा एक कसा आहे?
बर. बदल करता काय मग?
हा हा गरिबाचा एक कसा होतोय का?
बदल. हा बर. हा. मग रेशन सोडलं, इष्टा तुम्हाला मोफत केल्या म्हणते.
मी इष्ट मोफत केला जरी म्हणलं तरी काय काय आमचं वय झालंय, मग त्या वयाच्या मानानं केले ते.
बर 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 बर.
काय माढाचं चित्र एक नंबरचं आहे चित्र.
कसं होईल चित्र माढ्याचं? कसं होईल काय मा तुतारी, शिट्टी का कमळ?
शिट्टी शिट्टी शिट्टी, माढ्याची शिट्टी.
शिट्टी. बर.
हा, एक नंबरची शिट्टी आहे माढ्यात.
कशी काय? बर.
हो, माढ्यातून निवडूनच येणार.
खरं आहे का?
शिट्टीच येणार निवडून.
हां.
कारण हाय आपलं मत कवा कवाच नाही, वंचित बघा मतच नाही माझं.
बर.
हां, वन वंचित
ह्या वर्षी काय करायचं मग? बारस वंचित काय? बर. मोहिते पाटलाय का माहिती आहे ना इकडे?
हा
बा का माहिती आहे नाही ती झाली तिकडे?
कामं असून करता काय?
बर.
मोहिते पाटलाला बी द्या देतच आलो की आजपर्यंत.
नाही आहे मग काम केले?
हा काय काय काम?
काम नाही ते केले. बर. विकास केला मग माळशिरस जुनं खोड आहे.
तरी आजपर्यंत आम्ही सगळ्यांच्या मागं पळालो, आम्हाला आम्ही शिट्टी सोडणार नाही.
बर. नवीन आहे म्हण म्हणते लोक.
नवीन जरी असलं तरी आम्ही.
आम्ही माढा लोकसभेचे जे मतदार आहेत सगळे, त्यांनी आम्ही सगळे बारसकरांना मतदान देणार असे खुमगाट सगळ्यांनी बांधले आहे.
बर बर.
त्यामुळं.
असेल किंवा एक कार्यकर्ता म्हणून या माढा लोकसभेमध्ये कसं चित्र होईल निर्माण?
सर, वातावरण एवढं सुंदर आहे आणि कुणी काही म्हटलं तरी या ठिकाणी वंचितचाच उमेदवार निवडून येणार.
एका पाहिलं जातं एका बाजूला रणजितसिंह निंबाळकर असतील किंवा धैर्यशील मोहिते पाटील असतील, खऱ्या अर्थाने त्यांचं राजकारणाचं वाळूमुळे या ठिकाणी मुरलेले नवीन उमेदवाराला संधी किंवा एकंदरीत तरुणांचा प्रश्न मांडणारा रमेश बारसकर हा नवीन उमेदवार एका ठिकाणी वाटतोय. पण नवीन उमेदवाराला या ग्रामीण भाग असेल किंवा संधी देतील का लोक?
माणसांची मनस्थिती अशी झालेली आहे की गेली दहा वर्ष भाजपने ज्या पद्धतीने या ठिकाणी वातावरण निर्माण केलेलं आहे त्यामुळं जुन्याला तर अजिबात संधीच देणार नाही ते.
हा हा हा
नवीन माणूस, नव्या रक्ताचा, नव्या उत्साहाचा माणूस, गोरगरिबांचा, सर्वसामान्यांचा प्रश्न संसदेमध्ये मांडण्यासाठी रमेश बारसकर हा एकमात्र माणूस आमच्या माढ्यामध्ये दिसून येतोय.
हा
आणि रमेश बारसकरांच्या पाठीशी आमच्या सर्वांचे सर्वे सर्वा सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर आहेत, त्यामुळे ते तर नवा असायचा विषयच राहत नाही.
हम्म हम्म. वकील साहेब, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत आपण माढा लोकसभा पाहता, एका बाजूला रणजितसिंह निंबाळकर असतील किंवा मोहिते पाटील असतील, कसं वाटतं चित्र? ब- बारसकरांवर लोक विश्वास ठेवतील का नवीन वंचित पक्ष म्हणून एकंदरीत कसं वाटतं?
आता तुम्ही मोहिते पाटलांचं नाव घेतलं, मोहिते पाटलांना कुठली विचारधारा आहे हे पहिल्यांदा मला त्यांनी सांगावं.
हा
कालपर्यंत ते भाजपमध्ये होते आणि आज त्यांना भाजपनं तिकीट नाही दिलं म्हणून त्यांनी राष्ट्रवादीत गेले. म्हणजे ज्या पद्धतीनं आताच बाळासाहेबांनी सांगितलं की त्यांना घराणेशाही शिकवायची आहे. मागाशी वकील साहेबांनी पण या आपल्या भाषणामध्ये तेच सांगितलं की मोहिते पाटील काय म्हणतात की आम्ही पुढच्या पिढीचा विचार करतोय. पुढली पिढी म्हणजे तुमची आमची पिढी नव्हे. त्यांनी आज विचार एका विचारधारेमधून दुसऱ्या विचारधारेमध्ये पाच मिनिटामध्ये जर ते इकडून तिकडे उड्या मारत असतील तर तुमच्या आणि आमच्या पुढल्या भविष्याचा ते विचार करतील का, एवढं मला त्यांना प्रश्न आहे. त्यामुळं तिसरा पर्याय सक्षमपणे या माढा लोकसभामध्ये उभा आहे. रमेश बारसकर साहेब हे शंभर टक्के शिट्टी या चिन्हावर निवडून येतील.
कसं वाटतं एकंदरीत माढा लोकसभेचे चित्र कसं होईल?
माढा लोकसभेचे चित्र जरी आता ओबीसी समाजाचा नेता उभा आहे, ओबीसी समाजाचा रमेश बारसकर साहेब आहेत, तर ह्या दोघांच्या वादात तिसऱ्याचा लाभ होईल असं मला वाटतंय.
एक तरुण तुम्ही एक तरुण पाहत असताना एका बाजूला मोहिते पाटील असेल किंवा निंबाळकर असतील, माढ्यामध्ये वंचितला जागा जाईल का?
वंचित बहुजन अशी एक तरुण पिढीत उडी घेतलेली भरारी गरुड म्हणून असे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या मागे पूर्ण भारतातला समाज पूर्ण त्यांच्या पाठीशी आहे.
दोन हजार चौदा मध्ये जेव्हा भाजप सरकार सत्तेवर आलं त्यावेळेला तरुणांचा कल भाजपकडे जादा असल्या कारणाने बीजेपी सरकार सत्ते, ह्या बारीनं ह्या लोकसभेला तरुणांचं मत काय आहे?
तरुणांचं मत आहे की मोदी बटा मोदीला मत द्यायचं नाही, कारण का मोदी भ्रष्टाचारी आहे. भ्रष्टाचारी असल्यामुळे त्यानं बेरोजगारी जास्त आहेत. आता मी बी स्वतः शिकलेलो आहे पण नोकरी मला नाही, त्यामुळे माझं एकच मत आहे की वंचित बहुजन आघाडीला मत सर्वांनी द्यावं. तरुण पिढीचा सगळ्यात जास्त कल हा वंचित बहुजन आघाडीला भेटेल आणि बघायला भेटतोय आपल्याला.
कसं चित्र होईल?
हॅलो, मी भोसले सर, मी शिक्षक आहे. पण मला एक असं सांगायचं आहे की भाजपला मतदान करणं म्हणजे आत्महत्या करणं आणि महाविकास आघाडीला मतदान करणं म्हणजे विश्वासघात करणं. कारण जे काही आता जे काही महाविकास आघाडी आहेत यामध्ये त्याच्यामध्ये अजित पवार अजित पवार साहेबांना ते पवार साहेबांनी पुढं पाठवलेलं आहे आणि ठाकरे साहेबांनी एकनाथ शिंदेला पुढं पाठवलेलं आहे. ही निवडणूक झाल्यानंतर ही उरलेली जी काय राष्ट्रवादी आणि उरलेली जी काय शिवसेना आहे ही नंतर ते भाजपला जवळ मिळणार आहेत. इथूनच्या पुढील काळामध्ये की भाजप आणि वंचित अशीच हे दोनच पक्ष राहणार आहेत. तेव्हा माझं एक असं तरुणांना म्हणणं आहे की तरुणांनी अगदी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मतदान करावं. कारण ह्याचं कारण आहे की या आत्तापर्यंत जे काही सत्तर वर्षामध्ये सत्तर वर्षामध्ये काँग्रेसच्या हातात सत्ता होती, पण काँग्रेसने तरुणांच्यासाठी आणि जी बाबासाहेब आंबेडकरांना लोकशाही अपे अपेक्षित होती.
मग तुतारी तुतारी मोहिते पाटील येतील असं, पण त्यात एक नाही तिसरा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडीचं काय होईल?
खरं पाहिलं तर ही बी जे पी असेल किंवा तुतारी असेल, एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत आणि राज्यघटना या ठिकाणी धोक्यात आहे असं वारंवार म्हटलं जात आहे. बरं, खरंच राज्यघटना धोक्यात असते तर दोन्ही पक्षांनी या ठिकाणी स सर्वांना सोबत घेऊन किंवा वंचित बहुजन आघाडीसोबत अ, व्यवस्थित चर्चा करून जर जागा वाटपाचा तिढा सुटला असता तर काहीतरी घडलं असतं ना.
कसं होईल लोकसभेचं? खासदार कोण द्यायचा निवडून आता?
आता ही जा माड्यावाला आपला हे काय नाही मला हा हा
बारसकर. बारसकर. मोहिते पाटील नाही का?
हे न
का का ना ग?
अहो नग का म्हणजे का
हम्म. गेल्या वर्षी निंबाळकर दिलता की तुम्हीच मग भाजपला.
कोणी? भाजपला निंबाळकर आहे. आपलं मत कवा कवाच नाही, वंचित बघा मतच नाही माझं.
बर.
हां.
ह्या वर्षी काय करायचं मग?
वन वंचित.
बारस वंचित काय? बर. मोहिते पाटील का माहिती आहे ना इकडे?
हा.
बा का माहिती आहे ना ती झाली तिकडे?
कामं असून करता काय?
बर.
मोहिते पाटलाला बी द्या देतच आलो की आजपर्यंत.
नाही आहे मग काम केले?
हा.
काम नाही ते केले.
काय काय काम?
बर. विकास केला मग माळशिरसचा केला, अकलूजचा केला अशी म्हणते ते.
हां.
हा.
कशाचा एक कसा गरिबाचा एक कसा आहे?
बर. बदल करता काय मग?
हा.
बदल.
हा.
हा. बर.
गरिबाचा एक कसा होतोय का?
हा. मग अं, रेशन सोडलं, इष्टा तुम्हाला मोफत केल्या म्हणते या.
मी इष्ट मोफत केला जरी म्हणलं तरी काय काय आमचं वय झालंय, मग त्या वयाच्या मानानं केले ते.
बर. बर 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 बर.
हॅलो, काय माढ्याचं चित्र एक नंबरचं आहे चित्र.
कसं होईल चित्र माढ्याचं? कसं होईल काय मा तुतारी, शिट्टी का कमळ?
शिट्टी शिट्टी शिट्टी, माढ्याची शिट्टी.
शिट्टी. बर.
हा, एक नंबरची शिट्टी आहे माढ्यात.
कशी काय? बर.
हो, माढ्यातून निवडूनच येणार.
खरं आहे का?
शिट्टी येणार निवडून.
हां.
ही मोठी ती मोठी पहिली त्यांना देऊन काय करायचं मत?
बर.
ती काय आपल्यापर्यंत पोचणारी माणसं आहे ती होय.
विकास केला आम्ही म्हणते ते माढ्याचा.
हा, काय म्हणता?
विकास झाला नाही माढ्यात? विकास झाला नाही माढ्यात?
काय गाजरातला झाला हो विकास?
बर.
काय नाही, कोण तिथं पोचायला बी तयार नाही.
तासाला एक करोड रुपये आले तुम्हाला.
आता गेलं पुढाऱ्याकडेच मोठे, आपल्याकडे गरिबाकडे येत असते वय ती, आमच्याकडे पैसे आले तर आम्ही कोणाच घेत बी नाही.
बर. बर बर.
रुपया कोणाचा मताचा घ्यायचा नाही. एका मताची कोट रुपये कि- दिलं तरी किंमत होत नाही.
बर बर. शिट बर.
त्याच्यामुळं सिटीलाच आम्ही मतदान करणार.
शिट्टी का तुतारी?
तुतारी बी नाही काय, ती बी त्यांचाच माणूस आहे.
तुतारी.
तुतारी बी कोणाचा माणूस आहे? भाजपचाच आहे.
बर.
म्हणजे आपलं हे आपलं कसं असतं, ही कामाला तरी येईल.
बर.
ती काय त्यांच्या पैसे जायला अं, दारात गेलं तरी दाताच लागतील त्यांच्या पैसे जायला.
बर.
परवानगी काढायची, मग त्यांची गाठ घ्यायची.
बदल करता काय मग?
बदल केल्याशिवाय पर्याय नाही आता.
बर. खरं आहे, बदल करायचा.
एक नंबरचा बदल आहे.
शंभर टक्के एकशे एक टक्का बदल होणार.
कसं काय बदल? विकास केला आम्ही माढ्याचा म्हणते ते, अकलूजचा विकास केला, माळशिरसचा विकास केला.
काही विकास झालेला नाही.
बर.
एकमेव शिट्टी.
बर. शिट्टी. अ काका काय म्हणते ते?
एकमेव शिट्टी आमची आहे.
कशी काय शिट्टी? तुतारी इकडे जु जुनं खोड आहे.
शिट्टी शे तुतारी आजपर्यंत आम्ही सगळ्यांच्या मागं पळालो, आम्हाला आम्ही शिट्टी सोडणार नाही.
बर. नवीन आहे म्हण म्हणते लोक.
नवीन जरी असलं तरी आम्ही प्रकाश आंबेडकरला सोडत नाही.
बर.
त्यांच्या विचाराधीन आम्ही त्यांच्या बाजूने आहोत.
बर.
बस, शिट्टीशिवाय पर्याय नाही आता.
हम्म.
आमची शिट्टी आहे.
शिट्टी आहे काय?
हा.
बर, तू तुतारी लय वातावरण आहे इकडे.
कोण म्हणतो?
मग तिथे माढ्यात वातावरण तुतारीचं आहे, मोहिते पाटलाचं होईल.
हाय, शिट्टीचं जोरदार वातावरण आहे.
बर.
आम्ही शिट्टीच वाजवणार आहे.
कशी काय?
त्याच्याशी आम्हाला काय देणं घेणं नाही.
बर.
आम्ही वंचित.
बर.
शिट्टी.
कसं होईल एक तरुण म्हणून काय कसं बघताय या लोकसभेकडे?
आम्ही बेरोजगार आणि तो तरुण या नात्याने आम्ही वंचितला प्रकाश मान्य प्रकाश आंबेडकरांना मतदान करणार.
बर.
आणि खाली कोण आहे बारसकर साहेबांना आम्ही आमच्या जिंजेवस्ती पिली भागातनं लीड देणार.
बर बर. तुतारी वजन आहे म्हणते तिकडे. तुतारी विकास केलाय आम्ही.
तुतारी प्रस्थापितांची आहे तुतारी.
बर.
गरिबांसाठी गरीब हा वंचितात वंचित हा प्र प्रकाश आंबेडकर हे गरिबांना मतदान येणार प्रकाश आंबेडकरांना.
बर.
ते स बेरोजगार, नोकरी ह्यासाठी वंचितला मतदान बऱ्यापैकी होणार. आणि ओबीसी उमेदवार असल्यामुळं मतदान बऱ्यापैकी बा बावन्न टक्के ओबीसी असल्यामुळे मतदान ओबीसीचं जास्त राहणार.
मतदान आले?
हो आले.
मग आता नवीन मतदान आता कोणाला टाकायचं वगैरे कसं नाही करायचं?
माझं दुसरं मतदान आहे आणि मी वंचित बहुजन आघाडीलाच करणार.
बहुजन आघाडीला. बरं. कसं होईल इकडे म्हणते ते एक आम्ही विकास केला, आम्ही इकडे तुतारी आहे, तुतारी योजना आहे, एका बाजूला कमळ आहे ना, आता नवीन तुतारी म्हणून आता वंचित बहुजन आघाडी बघताय, कसं होईल तरी?
आत्ता आम्ही ज्यावेळेस नवीन होतो, नवीन दोन हजार एकोणीसमध्ये जे पहिल्यांदाच निवडणुका लागल्या होत्या त्यावेळेस फक्त आमचा पक्ष नवीन होता. त्यावेळेस आम्ही नऊ पॉईंट चाळीस टक्के एवढं मतदान घेतले, म्हणजे आसपास त्रेचाळीस लाख आसपास घेतले. तर आज आज हा पक्ष घरोघरी पोचलेला आहे. प्रत्येकाच्या घरात लहान मुलापासून ते मोठ्या वयस्कर माणसापर्यंत हा पक्ष सर्वांना माहिती झाला आहे. जर आम्ही त्यावेळेस एवढं मतदान घेऊ शकत होतो याचा अर्थ आम्ही आता पूर्णपणे स सर्वांपर्यंत पोहोचलेलो आहे. आता हे फक्त
सहानुभूतीची लाट होती, तेव्हा सहानुभूतीची लाट होती म्हणून तेवढी बेचाळीस लाख पडलेली अशी म्हणते ती वंचित.
नाही, आज आत्ता इथून पुढे तर जास्त वाढले मतदान, त्यामुळे त्याच्या डबल आमचा उमेदवार बसेल हे आम्हाला शंभर टक्के गॅरंटी.
बरं. खरं आहे?
हो, वाजवलं.
शिट्टी वाजणारच आहे मॅडम.
शिट्टी वाजणारच आहे माढ्यातनं.
कसं काय विकास नाही पहिला?
काय नाही, काय नाही, पहिला विकास काय
केला म्हणते लोक.
नाही,
विकास केला आम्ही, माळशिरस बसवलं, अकलूज बसवलं.
नाही नाही, काय सुद्धा नाही, काय नाही, काय नाही विकास, काय नाही, सगळं भकास सगळा आहे, भकास आहे सगळं, काय नाही.
एक
खरं का?
माढा लोकसभेमध्ये रणजित नाईक निंबाळकर मागच्या वेळेस खासदार गेलते, निवडून गेले, निवडून गेल्यापासून ह्या माढा लोकसभेमध्ये त्यांनी एंट्री म्हणजे आलेच नाहीत आणि एक कोटी आणले आणि दहा कोटी आणले, पाच वर्षे काय झोपले होते का?
कुठे बर बर
त्यामुळे भाजप सरकार हा फसवं सरकार आहे. त्यामुळं भाजपवर तर कुणीच विश्वास ठेवू नये आणि भाजप त्या पद्धतीनं, काँग्रेस त्या पद्धतीनं आणि एन सी बी त्या पद्धतीनेच.
बर
म्हणून या रा महाराष्ट्राचे नेते, देशाचे नेते आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी आम्हाला वंचिताचा बहुजन म्हणून, वंचिताचा उमेदवार म्हणून माळे समाजाचे ना रमेशजी बारसकर हे आम्हाला उमेदवार म्हणून तिसरा पर्याय म्हणून उ- उभा केलेला आहे.
हम्म. हम्म. बर
त्या त्यामुळे आम्ही माढा लोकसभेचे जे मतदार आहेत सगळे, त्यांनी आम्ही सगळे बारसकरांना मतदान देणार असे खुमगाट सगळ्यांनी बांधले आहे.
बर बर
त्यामुळं जे हे करणं की आम्ही अमकं केलं तमकं केलं, हा विचार करता का नाही?
तुमच्या भागात विकास झाला आहे ना?
ज्यावेळेस ज्या काहीच भाग नाही, काहीच विकास, काहीच विकास नाही.
कोणा कोणाचा मतदारसंघ सांगू
माढा लोकसभा मतदारसंघच होतो, विधानसभेला माननीय बबनदादाचा मतदारसंघ आहे.
विधानसभेला? बर
पण आत्तापर्यंत की पाठीमागच्या सरकार असेल कोणी, की आमचं असं म्हणणं होतं की तालुक्यामध्ये किंवा राज्यामधले जे कारखान्याचे काटा आहेत ते काटे सगळे ऑनलाईन झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण काय झालं, ऑनलाईन काटं नसल्यामुळं काटा चोर पद्धत चालू आहे.
हम्म.
म्हणजे एका कारखान्याने महाराष्ट्रातल्या सगळ्या कारखान्याची परिस्थिती तेच आहे.
बर
त्यामुळं त्यामुळं हे जे ऑनलाईन काटा आहे ते ऑनलाईन करण्यात यावं, महत्त्वाचा विषय. आणि दुसरी गोष्ट, जे केंद्र सरकार एफ आर पी जी जाहीर करतं ते एफ आर पी चोरली जाते मग आणि एफ आर पी चोरल्यामुळं शेतकऱ्याला ऊसाचा भाव भेटत नाही.
बर हम्म. चला भाव मिळाला पाहिजे.
हां.
हा. कसं होईल चित्र? हो, कसं होईल चित्र? हो, कसं होईल चित्र? तरुण म्हणून काय वाटतंय?
कशाचे?
लोकसभेत मतदान आले?
नाही, अजूनपर्यंत तर नाही.
बर
कारण मतदान तर नाही आलं, पण हे सांगतोय की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या काळात जे म्हणजे काँग्रेसच्या काळात जे होतं ते भाजपच्या काळात तर काहीच नाही सध्या.
हम्म. हा.
विकासाचे तर काहीच नाही आणि ग झाले भाव वगैरे हे तर खूपच वाढलेत.
हम्म.
कारण वंचित बहुजन आघाडी ही आलीच पाहिजे.
हम्म.
आणि झाला विषय तर नोकरीचा, नोकरी तर बघायला गेले तर काँ भाजपच्या काळात नोकऱ्या तर नाहीतच.
हम्म.
कितीही काही करा, आता भरती जर नोकरी करायची गेली
बर काढली भरती काढली आता.
तर फर्स्ट फर्स्ट भरती केली होती. फर्स्ट भरतीमध्ये मेरिट वगैरे बसलो, म्हणजे मेरिटमध्ये बसलो होतो.
हम्म.
<clears throat> पण लेखीमध्ये काही म्हणजे कारणामुळं हे झालो.
घोटाळा.
असं झालं.
एकंदरीत आपण माढा लोकसभेचे चित्र जर पाहिलं, एका बाजूला वंचित आहे, एका बाजूला महाविकास आघाडी आहे, महायुती आहे. एकंदरीत तुतारी वाजणार का शिट्टी वाजणार का कमल फुलणार असा प्रश्न ज- जनतेला प्रश्न पडला आहे.
नाही, कमळ फुलले तर.
एकंदरीत हा माढा लोकसभेचे चित्र काय होईल? आदित्य सह मी Amar Gaikwad, M H Marathi news, Akluj.